नमस्कार मित्रांनो, Smitas Virtual Academy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण 26 जानेवारी निमित्त अप्रतिम सुंदर अशा चारोळ्या बघणार आहोत. घे तिरंगा हाती, नभी लहरू दे उंच. घे तिरंगा हाती, नभी लहरू दे उंच. जय घोषमुखी जय भारत जय हिंद, जय भारत जय हिंद. सैनिकांच्या जोशामुळे लहरतोय हा तिरंगा. सैनिकांच्या जोशामुळे लहरतोय हा तिरंगा. असाच टिकून राहू दे त्यातील जोश. प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. धर्माच्या नावावर नाही तर मानवतेच्या नावावर. धर्माच्या नावावर नाही तर मानवतेच्या नावावर. फक्त जगा देशाच्या नावावर, फक्त जगा देशाच्या नावावर. हाच आहे देशाचा धर्म. प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पुन्हा एकदा एकमेकांचा आदर करत, पुन्हा एकदा एकमेकांचा आदर करत आपल्या देशाचा मान वाढवण्याची शपथ घेऊया. प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. देशाने तुमच्यासाठी काय केले हे विचारण्यापेक्षा तुम्ही देशासाठी काय करत आहात ते स्वतःला विचारा. देशाने तुमच्यासाठी काय केले हे विचारण्यापेक्षा तुम्ही देशासाठी काय करत आहात ते स्वतःला विचारा. प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. आपल्या पूर्वजांनी आपल्याला चांगला इतिहास दिला आहे. तुम्ही तो इतिहास कायम जागा ठेवा. आपल्या पूर्वजांनी आपल्याला चांगला इतिहास दिला आहे. तुम्ही तो इतिहास कायम जागा ठेवा. प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडवला. प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. ना हिंदू ना मुसलमान, फक्त माणूस बना माणूस. ना हिंदू ना मुसलमान, फक्त माणूस बना माणूस. मानवता हाच धर्म माना. वंदे मातरम. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. स्वर्गाहुनी प्रिय आम्हाला आमुचा सुंदर देश. स्वर्गाहुनी प्रिय आम्हाला आमुचा सुंदर देश. आम्ही सारे एक जरी नाना जाती नाना वेश. प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा.